महाडमध्ये सातसडा धबधब्याच्या पाण्यात आपल्या मित्राचे प्राण वाचवताना अंकितचा मृत्यू. रानवडी येथील सातसडा धबधब्याच्या डोहातील दुर्दैवी घटना. निसर्गप्रेमी पर्यटकांनी मौज मजेसाठी आपल्या जीवाची बाजी लावू नये, तेज मराठी न्यूज चॅनलचे आवाहन.
महाड तालुक्यातील सातसडा येथील धबधब्यावर एका 22 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी अंत झाला. अंकित विलास महामोलकर असं त्याचं नाव असून तो आमशेत गावचा रहिवासी होता. रविवारी अंकित आपल्या मित्रांसोबत सातसडा धबधब्यावर पोहायला गेला होता. यावेळी एक मित्र पाण्यात बुडू लागला. अंकितलाही पोहता येत नव्हते, तरीही आपला मित्र बुडतोय हे पाहून अंकित त्याच्या मदतीला धावला. अंकितने डोहात उडी घेतली, त्याचवेळी तेथील दगड लागून अंकित गंभीर जखमी झाला. अंकितचा मित्र यातून वाचला, मात्र अंकितचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तरुणांनो, निसर्गाचा आस्वाद जरूर घ्या, पण त्याच्याशी मस्ती करू नका, असं आवाहन तेज मराठी न्यूज तर्फे करण्यात येत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.